छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं. किनाऱ्यांची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं. पाण्याची किंमत समजायला दुष्काळात राहावं लागतं. पाण्याची किंमत समजायला दुष्काळात राहावं लागतं. आणि या स्वराज्याची माती समजण्यासाठी हिंदू धर्मातच जन्माला यावं लागतं. ही स्वराज्याची माती समजण्यासाठी हिंदू धर्मातच जन्माला यावं लागतं. 19 फेब्रुवारी 1630 रोजी म्हणजे फाल्गुन शुद्ध तृतीय शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई, वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. सायंकाळी साजवात लावत आणि रामा अर्जुनच्या गोष्टी सांगत त्यावेळेस त्या क्षणी त्याच वेळेस शिवरायांनी ठरवले की आपण सुद्धा रामा अर्जुन सारखंच घडायचं. आपण सुद्धा आपल्या शहाजीराजे वडिलांसारखंच घडायचं. शिवरायांनी अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. ती पुढे जाऊन पूर्णही केली. स्वराज्य घडवले शिवबाने, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबाने, मावळे होते साथीला. गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान हा मातीचा. गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान हा मातीचा. ज्यावेळेस शाहिस्ते खानाची बोटे छाटली होती शिवाजी महाराजांनी लाल महालात, त्यावेळेस शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाकडे येते आणि म्हणते, "तुझी भाची सापडत नाहीये." त्यावेळेस शाहिस्ते खान म्हणतो, "येथेच असेल, कुठेतरी लपली असेल, बघ तिला." त्यावेळेस त्याची बहीण म्हणते की मला असं वाटतंय की शिवबाचे मावळे तुझ्या भाचीला घेऊन गेल्यात. त्यावेळेस शाहिस्ते खान काय म्हणतो माहितीये का? शाहिस्ते खान म्हणतो, शिवबाचे मावळे एखाद्याची गर्दन छाटायला, एखाद्याची बोट छाटायला मागं हटणार नाही, एखाद्याची बोट छाटायला मागं हटणार नाही, पण बाईचा पदर, अंगणातली तुळस आणि मंदिराच्या कळसाला कधी धक्का सुद्धा लागून देणार नाही, धक्का सुद्धा लागून देणार नाही. हीच तर शिवरायांची शिकवण आहे, हीच तर शिवरायांची शिकवण आहे. ज्यावेळेस शिवाजी महाराजांचे निधन झालं, त्यावेळेस औरंगजेब काय म्हणतोय माहितीये का तुम्हाला? त्यावेळेस औरंगजेब म्हणतो, "हे अल्लाह, हे अल्लाह, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, एक नेक इंसान आपके पास आ रहा है, एक नेक इंसान आपके पास आ रहा है." स्वर्ग विजयसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द.
मराठा माझा शिवबा लाखात नाही तर जगात एक होऊन गेला. असा मर्द मराठा माझा शिवबा लाखात नाही तर जगात एक होऊन गेला, जगात एक होऊन गेला. हम शेरों की तरह हंसते हैं, हम शेरों की तरह हंसते हैं, क्योंकि हम छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज के छावे हैं. छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज के छावे हैं. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा धन्यवाद.